नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अवकाळी पावसाला आज सुरुवात झालेली आहे. तर मगाशी पाऊस यायच्या अगोदर वादळ वारं भरपूर होतं, त्याच्यानंतर आता पावसाला सुरुवात झालेली आहे. हे बघा, गरजू गरजू पाऊस चालू झालेला आहे. आभाळाकडे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे पाणी रोडून वाहत आलेलं आपल्याला दिसत आहे. बघा, अशा प्रकारे हे पाणी पावसाचं या ठिकाणी जमा झालेलं आहे. आपण पाहू शकता, पूर्णपणे रोडवाला झालेला आहे. बघा, विजा चमकत आहेत, जोरजोरात विजा चमकत आहेत. तर अशा प्रकारे अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाऊस सध्या चालूच आहे. आभाळ पूर्णपणे गच्च भरलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.